पुन्हा एकदा स्वागत आहे ब्रँड न्यू ब्लॉग मध्ये. आज आम्ही आलो बाबाच्या गड्ड्यावर मासे पकडायला बघा. आणि इथं आता जाल टाकतान बघा, आता झालंय टाकून.
तो राकेश
इथं जाळं टाकतान पप्पा बघा, बाबाच्या गड्ड्यावर मासे पकडायला बघा. आता जाला टाकतान.
खाए चबिया मोर पैकेटवा मोटे। हाँ, बना ना रखले रही हमने।
तर काय एक मासा लागलाय वाटतं बघा, आणि याच्यात ठेवतील. तर बघूया काय लागलंय. हो बघा,
ऊपर करो ना थोडा.
तो बघा जेला बाबाला लागलाय मासा.
वरती का
तो बघा कसला मोठा लागलाय. अजून एक लागला दुसरा बघा, तिसरा लागलाय बघा. मो साईज बघा ती कसली मोठी आहे. काम पच्चीस. अजून एक लागला चौथा. आता बाबाला मासे आणलं बघा, किती मोठं आलं. ही साईज बघा माशांची कसली मोठी आहे. आणि मी उतारलो असतो खोल पाणी म्हणून, नाही तर उतारलो असतो मी. ही साईज बघा कसली आहे बघा. काम पच्चीस झाला,
कटला
खटला मासा
पापलेट, गोऱ्या पाण्याचा पापलेट.
बघा. काहीच गोऱ्या पाण्याचा पापलेट, याची साईज बघा लय मोठे आहे.
पाच घेतलं.
आता मी उतरलोय मासे करायला. चला आता काढूया. बघा.
हे बघा गाईज, किती मोठा लागलाय काम पच्चीस. बघा गाईज साईज. दुसरा झाला टाकून बघा. आता आया काय लागतंय बघूया. आता पाग उडवलाय बघा. पागान काय लागतंय बघू.
ते मार्च परत असतं ना, तरी वाटतंय होली ते नरीमन काय गेला मग पार्टी तिकडे.
काही नाही लागला. आता परत पाग उडवला, बघू आता काय लागतंय.
बागेवर शिवरत आहे, लय मोठा बाग आहे.
बघूया आता काय लागतंय पागात. काही नाही.
चला वाढतंय.
एक्का लेट
अक्का काय करायचं? मासा असेल कुठून?
मासं.
लेट मासा, बारकुसा मासा आलाय. काय आता झाले आणि दोन लागलं मासा बघा.
तरच नाही.
साईज बघा मोठी आहे ताई.
याच काटा आलं पाहिजे रे, म्हणून मी मुद्दाम पाय आणलं.
साईज दोन दोन झालं लग्न. साईज भारी आहे बघा. बघा कसं लागलं, काम पच्चीस झालं. त्यांना पाग मारते ना, काहीच नाही आहे पागाला. तर बघू काय लागतंय ना काही नाही. आता बघू काय लागतंय. काहीच नाही लागलं वाटतं.
काहीच नाही, काही नाही लाग पागाला. काय बाबा तिथं मासा चापतोय बघा, खाली गेला तो बघा आला. आणि यो बघा चापून काढला मासा. साईज तो बघा झाल्याला लागलाय साईज बघा.
तो पुष्कळ
त्यात इथं एक लागलाय बघा, तो पुष्कळ होतोय, त्या काढून बघूया. बघा अजून एक लागला तो. आणि यो एक हे बघा एक लागलाय गाईज बघा. हो बघा गाईज जेला सुटला मासा तो. आणि आता आम्ही चाललो. एवढा मासा भेटला ना ते काम पच्चीस झाला. आणि आता अजून मी मच्छी पकडून आलेलो आहोत ना, आई साई इथं जेवण बनवतात बघा. सर्वजण बसले फॅमिली तिथं जेवण बनवतात. मी मच्छी पकडून आलेलो आहोत ना, आई साई इथं जेवण बनवतात बघा. सर्वजण बसले फॅमिली तिथं जेवण बनवतात. मटण आहे बघा आणि त्याच्यात काळजी आहे तुम्हाला बघा. बघा इथं जेवायला बसले सर्वजण बघा. आणि इथं आपण बसले बघा.
हा कवला कवला टाकाई. बोलला.